सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
ते कसं होतं, ज्यावेळेस मी हे नसतात ना, रिडिंग नसतात ना, त्यावेळी शेवटची तारीख असते ती, मग त्यात ॲड होणार. तर मला की 4,500 रुपये त्यात आता ॲड होणार. ते आहे ते दर वर्ष तुम्ही.
जगन्नाथ सुकुंडे. माझा पाल्य इथे आता चौथीमध्ये आता शिकत आहे आणि माझी रिक्षासुद्धा इथंच आहे. आता अचानक शाळा सुरू व्हायच्या आदल्या दिवशी रात्री 10 वाजता यांनी मेसेज टाकला शाळेनं, व्यवस्थापनानं, की तुमच्या मॅडम बदललेल्या आहे. आता 3 वर्ष त्या मॅडमचं आणि विद्यार्थ्यांचं इतकं नातं घट्ट झालं आहे. आता अचानक चौथ्या वर्षी जर बदलायचं म्हटलं तर त्यात TSCचा अभ्यास, पुढचं स्कॉलरशिपला पाचवी, हे 3 वर्षात मॅडमनी जेवढी तयारी करून घेतली ती सगळं हे होणार आहे. आता सर आलेले आहेत, तर हा आम्हाला बदल नको. एवढीच्या वर्षी यांनी हाय असंच चालवावं, पुढच्या वर्षीपासून हा बदल केला तरी चालेल. म्हणजे पहिल्यांदा अगोदर पूर्वकल्पना देऊन, आम्हाला कसलीही पूर्वकल्पना दिली नाही. डायरेक्ट शाळा चालू व्हायच्या आदल्या दिवशी रात्री 10 वाजता मेसेज पडतो. आतापासून जर पालकांना सांगितलं की बाबा पुढच्या वर्षी आपण असा चेंजेस करणार आहे, तर पालक बी तयार होतील आणि मुलं बी तयार होतील, हे त्यांच्या मनाची तयारी होईल. पण आता अचानक जर पोरांना रडतात वर्गात, आमच्या तर 4-4 दिवस आम्ही पाठवले नाहीत किंवा येईना तीच शाळेत. आता आज कसं तरी आणलंय शाळेत, पण तरी सुद्धा रडतात, त्या मॅडमकडे जाते, ती पहिल्याच मॅडमकडे जाते. तर हा बदल आत्ता नको, एवढ्याच्या वर्षी थांबवावा त्यांनी आणि पुढच्या वर्षीपासून बदल करावा.
सुरुवात कर. हां.
सुषमा युवराज साळुंखे. माझ्या मुलीचं नाव आहे श्रेया युवराज साळुंखे. आता ती सध्या दुसरीला शिकत आहे, पण त्यांचं जे बॉन्डिंग झाले पहिलीला, ज्योती कुलकर्णी मॅडम त्यांना आहे शिकवायला. म्हणजे त्यांना त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत, त्यांना कोणता विषयात कमी आहेत, कोणत्या विषयात जास्त आहेत, किंवा तिला कोणतं स्किल येते, असं सगळं माहिती पडलेलं आहे ना. आता दुसऱ्या जर चेंज होऊन आलं तर ते सगळं बिघडणार ना, किंवा दुसऱ्या पण घेतील चांगला अभ्यासक्रम. असं शिक्षक काय सगळे चांगले असतात ना, ते तर सगळ्यांना माहीतच आहे. मग तरी पण कसं जे बॉन्डिंग झालेलं असतं त्यांचं ते सगळं बिघडतं ना. आणि ज्याशिवाय दुसऱ्या मॅडम येणार आहेत, त्यांचा आता 7वा महिना चालू आहे, प्रेग्नेंट आहेत त्या. आता ते 2 महिन्यांनी जाणार तिकडे, 2 महिन्यांनी शिकाऊ येणार, एक्सपिरियन्सवाले तर ते नसणार आहेत. 2 महिने शिकवणार, पुन्हा त्या मॅडम येणार, मग त्यांची काय प्रगती होणार आहे? अर्ध वर्ष असंच जाणार ना. या शाळेत TSCचा अभ्यासक्रम आहे म्हणून आम्ही त्यांना घातला. आमच्या जवळजवळ शाळा आहेत, इंग्लिश मिडियम आहेत, भरपूर चांगले चांगले आहेत. तरी पण आमची परिस्थिती असताना TSCचा अभ्यासक्रम आहे म्हणून घातलं का तर पुढे स्पर्धा परीक्षांना उतरावी. इंग्लिश माझ्या मुलीचं खूप छान आहे, आता 5वीच्या मुलांसारखं इंग्लिश बोलते, तरी देखील आम्ही तिला सेमीला घातले. अजून सुद्धा ओरडतात की तिला इंग्लिश मिडियमला का घातलं नाही. जवळ शाळा आहे ती, खूप सुंदर इंग्लिश बोलते. आता घालायचं म्हणलं तर आम्हाला दाखला काढून आम्ही तिथं पण घालू शकतो इंग्लिश मिडियमला. पण आम्हाला कसं वाटतं, आता MPSCचा अभ्यासक्रम हे म्हणजे वाढलेला आहे, मुलं पण स्पर्धेत उतरायला लागले, त्यांना मराठी पण यायला पाहिजे, इंग्लिश पण यायला पाहिजे, म्हणून आम्ही सेमीत घातलंय त्यांना.
सगळं घरचं वगैरे चांगलं आहे आमच्या, तरी पण घातलंय का तर शाळा पण चांगली आहे असं कळलं आम्हाला माहिती म्हणून घातलं. आणि ह्या लोकांनी असं फसवलं, म्हणले चौथीपर्यंत हेच शिक्षक आहेत म्हणून आम्ही घातलं. म्हणलं जाऊ दे, एक शिक्षक आहे चौथीपर्यंत. तर ह्यांनी आता हा निर्णय अचानकपणे बदललाय. मुलं येईना शाळेत, घरी आमच्या ओरडायला लागले, तुम्ही शिकलेले पालक आहात, तुम्ही त्यांना का पाठवना? सासू वगैरे आमच्या ओरडायला लागलेत घरी. आम्ही तर निर्णय घेतला, ह्यांनी जर कामाला नाही ना दिलं आम्हाला दाखले काढून पाहिजेत, आम्ही आजच्या आज घालणार आहे मुलांना.
शाळा व्यवस्थापनाबद्दल काय तक्रार आहे आपली इथली?
बस. तसंच इथं आम्ही आता वॉशरूमला गेलो तर साधं पाणी नाही ओतायला, अशा परिस्थितीमध्ये मुलांना घालतोय आम्ही. शाळेची इमारत तर एवढी ही आहे का? आता त्यांची सुधारणा झाली मुलांकडून पैसे काढून. इतका आम्ही विचार सुद्धा आतापर्यंत केला, आम्ही बोललो पण नाही कधी काय. आता बोलण्याची वेळ आली आम्हाला. पिण्याच्या पाण्याची सोय नाही नीट, मुलांना जर हातपाय धुवायचं म्हटलं तरी पाणी नाही. असा विचार सुद्धा आम्ही केला नाही. जाऊ दे म्हटलं, शिक्षण चांगलं आहे, शिक्षण चांगलं आहे. हा, ह्या लोकांना एक रिक्वेस्ट केली तर हे आमची मानून घेणं झाले. असं असतं का? काय तक्रार नाहीये तशी.
आणि माझ्या मुलाचे नाव शौर्य साळुंके. आमचे गाव पानमळेवाडी आहे आणि तिथून आम्ही इथे येण्यासाठी रिक्षासाठी 1000 रुपये घेतो येण्यासाठी. आमच्या इथे इंग्लिश मीडियम शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि भरपूर प्रकारच्या शाळा आहेत. पण आम्हाला इथली शिक्षण पद्धती आवडली म्हणून आम्ही इथं ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेण्याच्या आधी 2 महिन्यापूर्वी जी मीटिंग, पालक मीटिंग झाली, त्या पालक मीटिंगमध्ये साळुंके सरांनी सांगितलं होतं की हेच पालक तुम्हाला, हेच सर तुम्हाला किंवा मॅडम 4 वर्ष तुम्हाला चौथीपर्यंत तुमच्या पाल्याला राहणार आहे. आणि ही थीम आम्हाला आवडली की एकच शिक्षक राहणार आहे, त्यामुळे कारण का एक वर्षाचे बॉन्डिंग असतं चांगलं छानपैकी झालेलं, तेच पुढे गेल्यानंतर आणि शिवाय त्या मॅडमला माहिती असतं की हा विद्यार्थी कोण आजारी आहे, कोण कुठल्या विषयात कमी आहे, प्रत्येक म्हणजे कोण कशात प्रगती करू शकतो छान किंवा कशात त्याचा नंबर येईल, हे सगळं मॅडमला माहिती असतं. एक वर्षाच्या अभ्यासात त्यांना कळलेलं असतं की विद्यार्थी कोण वीक आहे, काय आहे, कुठला आजार आहे, सगळं त्यांना माहिती असतं, झालेलं असतं. आणि अचानक दुसरी मॅडम येणार, मॅडम आल्या त्या पण प्रेग्नेंट आहेत, 7वा महिना आहे, लेडीज आहेत, ठीक आहे, आम्ही लेडीजचं म्हणतो की असं काही तक्रार नाही त्याविषयी, पण तू त्या 2 महिन्यांनी गेल्यानंतर दुसऱ्या शिकाऊ येणार, त्या अजून 4 महिने राहणार, म्हणजे हा चेंज परत एकदा होणार, परत त्या जाणार, त्यांची सुट्टी 6 महिन्याची संपली की परत दुसरा येणार. म्हणजे हे जर वर्षभर असंच होत राहिलं तर एक तर त्यांचा विकास ढासळला जाणार आणि त्यांचं एक प्रकारचं शिक्षणावरचं लक्ष असतं ते दुर्लक्षित होणार. चेंज करायचं म्हटलं, ह्याच्या आधी जेव्हा मीटिंग झाली पालक मीटिंग, त्यावेळेस पालकर मॅडम होत्या आणि साळुंके सरांनी मीटिंग घेतली होती. पण आत्ता चेतना पालकर माझगावकर मॅडम आल्या आणि अचानक हा निर्णय घेतला, तो बी कधी उद्या शाळा भरणार आणि आज. एकतर प्रत्येक वर्गात गुणवत्ता समिती म्हणून आहे, त्या समितीवरती जर तुम्ही आधी मीटिंग घेऊन त्याच्यावर जरी म्हणला असता की बाबा यंदा शिक्षक बदलणार आहेत, असं जर तुम्ही मेसेज पाठवला असता 5 दिवसापूर्वी तरी आम्ही त्यातल्या त्यात ॲक्सेप्ट केलं असतं. पण अचानक तुम्ही वर्गही तोच ठेवणार म्हणून आम्ही पैसेही दिलेले चेंज करण्यासाठी. त्यावेळेस ॲडमिशन फी पण वाढवलेली आहे, 2,500 केलेली आहे. आम्ही त्याबद्दलही कधी बोललो नाही. गेल्या वर्षी जर तुम्ही वर्ग बघितला असता तर लग्नाच्या मंडपाचे वरती हे होते, मंडप असतो ते पडदे होते, तरी आम्ही कधीही तक्रार केली नाही.
पडदे होते, मंडपाचे पडदे होते.
का आता आपल्याला वर्ग नाही बघायचा, आपल्याला शिक्षण पद्धती आणि शिक्षक बघायचे, त्यांची शिकवण्याची पद्धत बघायची.
शिक्षण बघायचं.
त्यासाठी आम्ही कोणतीही तक्रार केली नाही. एक वर्ष झालं आम्ही घरनं बाटल्या पाण्याच्या देतो, कधी संपलं तर पाणी पोरं बाटली सांडली तरी घरी पाणी यायला प्यायला येतात, कारण की इथं पाण्याची सोयच नाही. वॉशरूममध्ये गेलात तर पाणी नाही. आणि तुम्ही म्हणता सरकारी ग्रँडेड आमची शाळा आहे, तर तुमच्यात ते तसे बदल तर हवे होते.
ज्या
जिल्हा परिषदेच्या शाळेत गेला तर पिण्याच्या पाण्यापासून तुमच्या सोय आहे. आम्ही आणि एवढी ॲडमिशन फी नाही आहे जिल्हा परिषदेच्या शाळेला, ॲडमिशन फी एवढी नाही आहे, पण आम्ही 2,500 यंदा दिलेले आहेत. वर्गही तुम्हाला तोच राहणार हेही आम्हाला सांगितलं.
ऍडमिशन फी वेगळी दिली मॅडम आपण 7,000 पैकी,
7,000 ती तर गेल्या वर्षी दिलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये आमची पोरं आलीही नाहीत लहान गटामध्ये, तरी त्याची फी आम्ही दिली आहे मोठ्या गटासाठी डायरेक्ट ॲडमिशनला 7,500 रुपये.
तरी फी भरली आम्ही.
त्याचा तर विषय आम्ही काढला नाही, जाऊ दे शिक्षण महत्वाचं आहे, पैसे काय म्हणून विषयही घेतला नाही. पण आज ह्या मॅडम आता प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरीसाठी जाणार, आणि एक तर तुम्ही तुमचा विषयही मांडला नाही, जो शब्द मांडला बोलला तो बी पाळला नाही. यंदाच्या वर्षी फक्त आम्ही मॅडमला म्हणतोय बदल पुढल्या वर्षी तुम्ही करू शकता, फक्त यंदाच्या वर्षी त्या मॅडम द्या. एक तर तुम्ही 1 तारखेपासून आलाय.
मॅडम, ज्या मॅडमला तुम्ही जे म्हणताय की ह्याच मॅडम पाहिजेत, त्यांचं नाव काय? आणि
नाही नाही नाही, असं काही नाही. आम्ही पहिली ते चौथीचा सगळ्यांचा नाही नाही कुलकर्णी मॅडम असं काही नाहीये मॅडम.
कुलकर्णी मॅडम म्हणून आहे, ज्योती कुलकर्णी मॅडम,
ऐका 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 ना, मग त्यांची आता कुठे बदली की दुसरीकडे कुठे केली?
नाव घेऊ नका.
त्यांना तिसरीच्या वर्गामध्ये टाकलेले आहे.
बरं.
ऐका, तसं नाव घेऊ नका.
नाही ते बरोबर, कारण का आमचा वर्ग जे मॅडम आता चेंज झाल्या त्याच हव्या आहेत पोरांना.
अहो, आता हा हा प्रॉब्लेम आहे ना, पहिली ते चौथी सगळ्यांचा झालेला आहे, काही एका वर्गाचा केला नाहीये त्यांनी, अख्ख्या शाळेचा बदल केलाय त्यांनी आणि ह्याला प्रत्येक पालकाचा विरोध आहे.
पण प्रेग्नन्सीच्या बाबतीत विचार केला तर ह्या मॅडमचा असा आमचा प्रॉब्लेम पुढे बी होणारच आहे ना. बाकीच्या वर्गांचं काय ते शिक्षक चालू शकतात त्यांना, पण हे डबल बदल वर्षभर होतच राहणार.
आमचा प्रॉब्लेम जास्त होणार आहे. हे डबल बदल आपल्यालाच होणार आहे.